मी कुठेही ना करोनाच्या उपचारामध्ये भेदभाव केला, ना विकास कामामध्ये भेदभाव केला. महाराष्ट्रासाठी म्हणजे आपल्यासाठी, तुमच्या मुलाबाळांसाठी लॉकडाऊन असताना देखील 6.5 लाख कोटींचे सामंजस्य करार उद्योगांचे आपण आपल्या राज्यात आणत होतो. आणि आपल्या सरकारने गद्दारी करून पाडल्यानंतर हे सगळे उद्योग आणि आपल्या महाराष्ट्रातले उद्योग कुठे घेऊन गेले? जा नोकरीला जा तिकडे तुम्ही, इकडे द्या या गद्दाराला मत आणि जा गुजरातला ढोकळा खायला. काय कशासाठी तुम्ही करताय? बरं, या सगळ्या गोष्टी पुन्हा मत देण्या मिळण्यासाठी पैसे तर दिले जातात असं मी ऐकलंय, पण गुंडागर्दी आणि दादागिरी चाललेली आहे, दहशतवाद. 4 दिवस राहिले, सुखाने राहा. 4 दिवस राहिले, भोगून घे, नंतर तुला कधीही विधान भवनाचं दार बघायला मिळणार नाही आहे. आणि मग गावामध्ये नीट फिरायचं असेल तर मस्ती सोड आणि नम्रतेने वाग. कारण जर का आता तू दादागिरी केलीस आणि केवळ शिवसेनाच नाही तर महाविकास आघाडीच्या कोणत्याही कार्यकर्त्याला छळण्याचा प्रयत्न केला तर 23 तारखेनंतर महाविकास आघाडीचं सरकार आहे आणि सगळे गद्दार आहेत, बघून घेऊया काय करायचं ते. या ज्या काही आपण 4 जागा दिल्या, मी आपले काँग्रेसचे कुठे गेले त्यांना खास धन्यवाद देतो. यांना खास धन्यवाद देतो, कारण पूर्ण ताकदीने आपल्या या चारही शिवसेना उमेदवारांच्या पाठीशी हे त्यांना विजयी करण्यासाठी उतरलेले आहेत. आणि मी त्यांना शब्द देतोय की तुम्ही जे काय आज मला मदत करताय ना, सरकार येऊ द्या, मी ही मदत वाया जाऊ देणार नाही. आणि हे स्वतः उमेदवार आहेत तिथले असंच समजतायत. याला म्हणतात एक निष्ठा, याला म्हणतात महाविकास आघाडी. आणि जे जे कोणी अपक्षांना असेल किंवा आणखीन कोणाला असेल त्यांना मदत करतायत ते सगळे महाराष्ट्र द्रोही आहेत, ते सगळे गद्दार आहेत, हे आज मी जाहीर करतोय. अगदी शेका पक्षाच्या जयंतरावांना सुद्धा सांगतोय की जयंतराव, तुम्ही असा विचित्र काहीतरी कारभार करू नका. अलिबागमध्ये मी माणुसकी दाखवली, तुमच्या कुटुंबियांसाठी मी जागा सोडली, कारण आपलं असं ठरलं होतं की उरणची जागा ही शिवसेना लढवणार, अलिबाग, पेण, पनवेल जर महाविकास आघाडी नीट झाली असती तर ते लढवणार होते. पण अलिबागची जागा मी मागे घेतल्यानंतर सुद्धा ना ते उरण मागे घ्यायला तयार, ना पेण, ना पनवेल, ना सांगोला. मग हे नाही चालणार, हे आघाडीचं काम नाही. लढायचंय तर सरळ लढूया आणि दोस्ती करायची तर उघड दोस्ती करूया. तुम्ही आम्हाला इकडे मदत करा, आम्ही तुम्हाला अलिबागला मदत करतो. येतील ना सगळे निवडून येतील.
पण आज जे जे संकट आलेलं आहे, हे संकट केवळ कोणत्या एका पक्षावर नाही, तर हे महाराष्ट्रावरती संकट आले. इकडे एक एक आमदार या महाराष्ट्र द्रोह्यांना रोखण्यासाठी तिकडे उभा राहणार आहे. आणि अशा वेळेला जयंतरावांनी ठरवायचं, महाराष्ट्र द्रोह्यांना मदत करायची का महाराष्ट्र प्रेमींना मदत करायची, ठरवा. आणि अपक्ष सुद्धा जे उभे राहिले त्यांना सुद्धा सांगतोय की तुम्ही उगाच सुपारी घेऊन येऊ नका, कारण तुम्ही घेतलेली सुपारी कातरायला हे कर्जतवाले खंबीर आहेत, उरणवाले खंबीर आहेत, पेण पनवेलवाले खंबीर आहेत. सुपारी घेऊन पैशाचा तमाशा करू नका, कारण गद्दार जरी विकला गेला तरी माझा कर्जतकर विकला गेलेला नाही, जाऊ शकत नाही. कारण तो जर विकला गेला असता तर या भर उन्हामध्ये सकाळपासून माझी वाट बघत इकडे हा थांबलाच नसता, आलेच नसते, या माता भगिनी सुद्धा आले नसत्या, नाही बांधव इकडे आले असते. काय हे घेऊ शकत नाही खोके? ज्यांनी खोके घेतले ते तुम्हाला काय आमिष दिलेले नाहीत त्यांनी. पण तुम्हाला माहितीये की जो स्वतःच्या पक्षाशी गद्दारी करतो, ज्याला तुम्ही गेल्या वेळेला माझ्याचमुळे मत दिलं होतं, तो आपल्याशी गद्दारी करू शकतो, तो उद्या तुमचं काय सगळं आयुष्य सुजलाम सुफलाम करू शकतो असा विश्वास आहे तुम्हाला? ज्या काही गोष्टी आपण वचननाम्यात दिलेल्या आहेत, मुलींप्रमाणे मुलांना मोफत शिक्षण मी करून दाखवणार. महिलांना ज्या ज्या सरकारी बस सेवा आहेत त्या सगळ्या सरकारी बस सेवेमधून मोफत प्रवास मी देऊन दाखवणार. शेतकऱ्यांना पुन्हा कर्जमुक्त मी करून दाखवणार. अगदी इकडे जरी नसलं तरी मराठवाडा आणि इतरत्र जो काय आहे विदर्भ बाकीचा भाग, सोयाबीनला 7,000 रुपये हमी भाव मी देऊन दाखवणार आहे. 25 लाख पर्यंत कॅशलेस मेडिकल सेवा ही आपण देणार आहोत. सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना ही आपण लागू करून देणार आहोत. कितीतरी गोष्टी करायच्या, उद्योगधंदे इकडे आणायचे. आता मी हेलिकॉप्टरने येताना बघितलं की प्रचंड मोठा एअरपोर्ट होतोय. आता इथल्या जमिनीला भाव येतील, पण हे भाव आल्यानंतर तुम्हाला जर का फसवलं गेलं आणि इथली जागा जशी मुंबई घशात घातली गेली तशी इथली जागा पण कोणाच्या घशात घालतील? कोणाच्या? जरा मोठ्याने बोला ना, तुम्हाला कळले की नाही? आले ना हे अदानीचं भूत तुम्हाला दिसायला लागले की नाही? काय करणार तुम्ही? तुमच्या सातबारात लिहून टाकलं अदानीचं नाव, कोणाकडे दाद मागणार? आणि तेव्हा जर का हे गद्दार बूट चाटे ते त्यांचे बूट चाटत बसले तर तुम्हाला न्याय कोण देणार? मग तुम्हाला इथे रोजगार हवेत की नको आहे? जे नितीन बोलले ते तुम्हाला सगळ्या सोयी हवेत की नको आहे? लीनाताई ज्याच्यासाठी भांडतायत ते प्रश्न सोडून हवेत की नको आहे? आणि मग हे करायचं असेल तर मग मशालीशिवाय दुसरा पर्याय नाही, मशालीशिवाय पर्याय नाही. काँग्रेसला मी उघड धन्यवाद देतोय की या जिल्ह्यामध्ये एकही जागा आपण काँग्रेसला देऊ शकलो नाही, तरी सुद्धा तुम्ही सोबत राहिलाय.
आणि हा समंजसपणा जसं काँग्रेसने इकडे दाखवलाय, तसं आपण पूर्व विदर्भात दाखवलेलं आहे. आपण तिकडे नाही तशा जागा लढवतो, पण आता तुझं माझं करण्याची वेळ नाहीये. हे आपलं आहे आणि आपलं जर कोण लुटत असेल तर आपण एक होऊन त्याला ठोकला पाहिजे आणि आपला महाराष्ट्र वाचवला पाहिजे, म्हणून महाविकास आघाडी निर्माण झालेली आहे. तर तुम्ही एवढ्या उन्हात आलेला आहात, या नुसत्या भगव्या टोप्या आहेत की मशाली आहेत? या मशाली धगधगलेल्या आहेत त्या नुसत्याच हातातल्या थर्माकोलच्या मशाली आहेत, पेटलेल्या आहेत? मग हे चारही उमेदवार रायगडमधले, चारही पाचही काय स्नेहलताई, हा स्नेहलताई, या चारही जागा आणि नितीन आणि तिकडे सर्व सगळीकडे गद्दारच गद्दार आहेत. मला एकच पाहिजे, एक चित्र मला या कर्जतमध्ये बघायचं, दाखवणार? जसं माझं सरकार गद्दारी करून पाडल्यानंतर हा गद्दार दारूचा ग्लास घेऊन टेबलावरती नाचला होता, तसा पराभव करून इथे माझा कर्जतकर नाचला पाहिजे. गद्दाराचा पराभव करून माझा कर्जतकर नाचला पाहिजे. त्याच्या म्हणजे शब्दशः येऊ नका, पण त्याच्या उरावरती नाचला पाहिजे. आणि एवढी तयारी आहे, हिंमत आहे? पैसे वाटले तर, दादागिरी केली तर मशालीची धग दाखवणार?
नाही घाबरणार.
ठीक आहे. मग मला वाटतं जास्त बोलण्याची गरज नाही, कारण मला इथून परत मुंबईमध्ये जायचं आहे. कारण काल परवा मी कुठेतरी बोललो की जसजसं निवडणुकीचा प्रचार संपण्याची